आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. केज बीड. केज तालुक्यातील तांबवा पाठोपाठ जीवाचीवाडी या गावात भाजपाला खिंडार. दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीस जीवाचीवाडीकरांचा भरभरून असा प्रतिसाद दिसून आला. माजी आमदार पृथ्वीराज साठे बोलताना म्हणाले की यावेळेस केंद्रात व राज्यात सरकार बदल करणे ग सरकार बदल करणे गरजेचे आहे. शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांना तुम्ही जीवाचीवाडीकरांनी भरभरून असे मतदान करून सहकार्य करण्याची अपेक्षा केली आहे. यावेळी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की बीड जिल्ह्यामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे जीवाचीवाडी हे गाव गेल्या कित्येक वर्षापासून भाजपाशिवाय मतदान केले नाही, परंतु सध्या भाजपाचे तालुक्यातील जे एकनिष्ठ राहिले त्यांना वारंवार अपमानास्पद वागणूक देऊन त्यांना टाळण्याचा प्रयत्न करत आहेत. सध्या केज तालुक्यामध्ये काही तालुक्यावरील कार्यकर्त्यांकडून गाव पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना तुच्छ वागणूक दिली जाते. यामुळे आम्हाला पर्याय म्हणून आम्ही शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी या गटाकडे यावेळेस मतदान करण्याचा निर्णय घेत आहोत. केज तालुक्यामध्ये दोन ते तीन कार्यकर्ते स्वतःला सर्व आम्ही भाजप चालवतो असं दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. यामुळे या तालुक्यावरील ज्यांना स्वतः ग्रामपंचायतला निवडून देता निवडून येता आले नाही असे सर्व तालुक्याचा इसार घेत आहेत. यामुळे यावेळेस तालुक्यातून जास्तीत जास्त मतदान शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी या गटाकडे कसे होईल हाच प्रत्येक गावातून प्रत्येक भाजपाच्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांची हीच व्यथा आहे, असे बोलताना एकनिष्ठ भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या व्यथा मांडल्या आहेत. यामुळे तालुक्यातील अनेक ठिकाणी भाजपाला खिंडार पडले असल्याच्या चर्चा नागरिकातून ऐकण्यास येत आहेत. महाराष्ट्र टुडे प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड, केज.
गेल्या कित्येक वर्षापासून राष्ट्रवादीला बूथवर बसायला एजंट मिळत नव्हता. हे आज आपण काय किमया केली की आज राष्ट्रवादीसाठी पाचशे लोक जमा झालेत.
करू का चालू? आदरणीय माननीय मुंडे साहेबाच्या पाठोपाठ बऱ्याच दिवसानंतर राष्ट्रवादी हा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माननीय पृथ्वीराज साठे यांनी गावात व्हिजिट दिल्यानंतर त्यांना बैठकीला इतके माणसं जमत नव्हते असं वाटत होतं मला सुद्धा, पण कमीत कमी चारशे ते पाचशेचा जमाव जमला आणि राष्ट्रवादीला जाहीर पाठिंबा बी जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळं त्यांचं बी जमलेल्या माणसाचं सुद्धा धन्यवाद. आणि इथून पुढे प्रामाणिक आणि इमानदारी इतबारे मी सुद्धा हा शरद पवार गटाचे या पक्षामध्ये इमानी इतबारे काम करेल आणि त्यांनी पक्षांत आपला सर्कल कोणते असो, आपला आडस असो किंवा इडा असो, त्या सर्कलमधून आपला मला बी साठे साहेबांनी सांगितलं.
शरद पवार गटाचे.
किमया घडली की जे गावात कधी न भूतो न भविष्य ते असे घडले, कशामुळे झाला?
आणि ते आणि ते गावात हां ते गावामध्ये नंतर बऱ्याच दिवसांनी आले. नवीन असताना सुद्धा इतका जमाव जमणं हे आश्चर्याची बाब आहे. त्याच्यामुळं ते आणि सगळ्या लोकांना उत्कृष्ट बघा.
काय कारण आहे की इतका राष्ट्रवादीला प्रतिसाद मिळतोय, भाजपला सोडून का लोक इकडे या वळालेत?
हा, राष्ट्रवादीला लोक, आपल्या भाजपला लोक नाराज झालेत आणि ते ठराविक लोक सांभाळतात, फक्त ठराविक. आणि नंतर मुंदडा सीटवर लोक नाराज आहेत, कारण दोन चार लोक सांभाळल्यामुळं बाकीचं सगळं हे भाजपकडे इकडे सगळं वर्ग फुटला राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे, आणि त्यामुळे हे असा परिणाम झाला.